या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, खेवलकर याच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पेनड्राईव्हमध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं. कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे नोंद झालेले आहेत. गेली पाच सहा दिवसापूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ॲक्ट अंतर्गत गुन्हे नोंद झाले होते. तर आता महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे. याचाच एक भाग म्हणजे आपली आपल्याला कल्पना असेल, दोन दिवसापूर्वीसुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंगमधून वसई येथून केलेले आहे. तो आमच्या राज्य महिला आयोगाचं यश असं म्हणता येईल, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतोय.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि म्हणून मला म्हणून मला आवर्जून आपल्या माध्यम
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय पुणे शहराच्या भव्य उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत.
आपल्या माध्यमातून देखील आवर्जून सांगायचं आहे, अशा पद्धत आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये एक कोणाला तरी फक्त सांग,
समोर जे पदाधिकारी उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया पाठीमागे थांबायचं आहे.
आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये अशा कुठे काही कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घडत असतील तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन्स असेल, भरोसा सेल असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल, राज्य महिला आयोग असेल यांच्याशी संपर्क साधावा.
समोर उभे असलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून असलेला हा.
या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, खेवलकर याच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पेनड्राईव्हमध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत. याच्यामध्ये पोलिसांनी बी एन एस सत्याहत्तर, I T act सहासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाघ्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे. त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता, तिला कोणतीही माहिती न देता, तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारं आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं.
याला राजकीय किराणा आहे.
अनेक जणांचे व्हिडिओ जे आहेत, अनेक जणांचे व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये आहेत.
संपर्कात होत्या पोलिसांच्या तुमच्या?
एक गुन्हा दाखल झाला आहे. अनेक दुसऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी बाहेर येऊन अ, आणखी जर काय असं घडलं असेल तर त्यांना आव्हान करणार आहे तुम्ही?
मी गेले चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेसच आवर्जून सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये ज्या काही मुली असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर येऊन तुमची बाजू मांडा. राज्य महिला आयोग हे तुमच्यासोबत आहेत. याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं, तर ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग होणं फार गरजेचं आहे. आणि ते निश्चितपणाने आमच्या आयोगाच्या माध्यमातून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून आत्ता एक तक्रारदार महिला पुढे आलेली आहे. अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक ही परिस्थिती आहे. यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी ही साहजिकच आपल्या सगळ्यांची आहे.
किती महिला संपर्कात आल्यात आतापर्यंत आपल्या?
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याचशा महिला संपर्कात आहे. तक्रार नोंद होतानाही एका महिलेची तक्रार नोंद झालेली आहे. यामध्ये मी वारंवार सांगते, ज्यावेळेस या मुलींवरती अत्याचार झालेला आहे, त्यांचे लैंगिक अवस्थेमधले फोटो व्हिडिओ शूट केले गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी मनामध्ये एक भीती आहे, त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या ज्यावेळेस तक्रार दाखल करायला पुढे येतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग करत असताना त्यांना संरक्षण देणं फार गरजेचं आहे. कारण की सहजासहजी हा समाज या व्यक्तींना स्वीकारत नाही. गेल्या साडेतीन वर्षामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही कित्येक मुली आणि महिला आखाती देशामधून महाराष्ट्रात परत आणलेल्या आहेत. आणि मी आत्ता देखील सांगितलं, गेल्या दोन दिवसापूर्वीच वसईची घटना होती, यामध्ये बांगलादेशी मुलींची आपण सुटका केलेली आहे. आणि यांची सुटका करत असताना त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग करणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं, व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना जीवनामध्ये स्थिरावणं, या सगळ्या बाबींसाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपण काम करत असतो. आमचं पोलिसांचा ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये ज्या मुली आणि महिला तक्रारदार समोर येतील, लगेच आपण त्यांची नावं जाहीर करू शकत नाहीत किंवा त्यांच्याबाबत बोलू शकत नाही. त्याच्यामुळे थोडासा कालावधी जाऊ देत, कारण की शेवटी त्यांच्या कुटुंब, त्यांचा परिवार, काहींची मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांच्या परिवारामधून खऱ्या अर्थानं आपण त्यांना धीर देणं फार गरजेचं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला न्याय देणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तक्रारदार ज्या काही पुढे येतात त्यांच्या कुटुंबाची गोपनीयता, त्यांच्या मुलांची गोपनीयता, त्यांची गोपनीयता ठेवणं फार गरजेचं आहे आणि ती गोपनीयता ठेवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न
ताई, लैंगिक शोषणाची गुन्हा नाही दाखल होऊ शकत का याच्यात?
याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्हाला जे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेले आहेत की कोणत्याही पद्धतीची माहिती न देता, याच्यामध्ये जी कोणती परमिशन न घेता लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे नोंद झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण एक थोडासा कालावधी देऊयात आणि या कालावधीमध्ये आपण जी काही संपूर्ण माहिती समोर येते ती माहिती तर देत असताना त्या मुलींच्या, त्यांच्या कुटुंबाच्या, मुलांच्या हिताचा सुद्धा विचार आपल्याला सगळ्यांना करावा लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.